नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे आणि ते तुम्ही ऐकावी ही माझी विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. समाजातील विषमता दूर करून समानता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी भारताला जगातील सर्वात मोठे आणि समतावादी संविधान दिले. त्यांची शिक्षणात गाढ गती होती. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून उच्च शिक्षण घेतले. समाजातील अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो लाखो अनुयायांना समानतेचा मार्ग दाखवला. महाड चवदार तळे सत्याग्रह, खेळण्याचा हक्क आणि मंदिर प्रवेशासाठीच्या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक क्रांती केली. त्यांच्या विचारांनी भारतातील अनेक वंचित घटकांना नवी दिशा मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना योगदान केवळ भारतापुरते मर्यादित नसून ते जगातील स्तरावर मान्यता प्राप्त आहे. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. आजही त्यांच्या विचारांवर चालून अनेकजण आपले जीवन उज्ज्वल करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक नेता नसून ते एका युगाचे प्रेरणास्रोत होते. आणि हे माझं छोटीशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी माहिती सांगितलेली तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हे तुम्ही भाषण पण करू शकता आणि आपल्याला ही माहिती सर्व माहिती असावी यासाठी मी माहिती सांगितलेली आहे.